सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज एक अशी रेमेडी तुमच्यासाठी घेऊन आले आहे की ही रेमेडी केल्यानंतर तुम्हाला अंदाधुंदी पैसे मिळायला लागतील. कुठून पैसे येत आहेत हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही, इतका पैशाचा पाऊस पडायला लागेल. तुम्हाला काय करायचं आहे हे मी सांगण्याच्या आधी या रेमेडीतून एक गोष्ट मात्र क्लिअरली दिसेल तुम्हाला की तुम्हाला जिथून अपेक्षा पण नाही आहे की मला पैसे इथून येतील, तिथूनसुद्धा तुम्हाला पैसे येतील. तुम्ही नुसता शब्द टाकायला अवकाश की तुम्हाला पैसे द्यायला समोरचा माणूस तयार होईल. इतकी चमत्कारी रेमेडी मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पण या गोष्टीचा शक्यतो तेव्हाच वापर करा जेव्हा तुम्हाला खरंच पैशाची खूप गरज असेल. एक 21 दिवस जर तुम्ही ही गोष्ट केली तर तुम्ही इतका चमत्कारी अनुभव पाहाल, होत्याचं नव्हतं झालेलं पाहाल. पैसा अक्षरशः चारी बाजूने आठी दिशांनी पैशाचा पाऊस पडायला लागेल. तर काय करायचे आहे हे मी तुम्हाला सांगते. एक पिवळ्या रंगाचं एन्व्हलप घ्यायचं आहे. पिवळ्या रंगाचं म्हणजे येलो कलरचं एन्व्हलप, कागदाचं एन्व्हलप म्हणजे पिवळ्या रंगाचं पाकिट असतं ते आपण पैसे वगैरे ठेवायसाठी ज्याचा वापर करतो तसं पाकिट, पण येलो कलरचं पिवळ्या रंगाचं हवं. त्यानंतर ही गोष्ट तुम्ही कधी करायची आहे हे मी आधी तुम्हाला सांगते. कुठल्याही गुरुवारी 12:15 ते 12:45, म्हणजे 12 वाजून 15 मिनटापासून ते 12 वाजून 45 मिनटापर्यंत तुम्ही ही गोष्ट करायची आहे. ते पिवळ्या रंगाचं पाकिट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हवी तेवढी अमाऊंट तुम्ही टाकायची आहे. मग ते 50 रुपये असतील, 100 रुपये असतील किंवा 500 रुपये असतील. तुम्ही ते एन्व्हलपमध्ये टाकल्यानंतर हे जे तुम्हाला मी टायमिंग सांगितलं त्या टायमिंगमध्ये तुम्हाला ते नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायचे आहेत. नैऋत्य कोपरा कुठला हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले आहे, तरी परत एकदा सांगते. तुमची दक्षिणेची भिंत आणि पश्चिमेच्या भिंतीचा कॉर्नर, त्याला आपण नैऋत्य दिशा असे म्हणतो. तर दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या कॉर्नरमध्ये तुम्ही ही अमाऊंट येलो एन्व्हलपमध्ये ठेवायची आहे 12:15 ते 12:45च्या दरम्यान. आणि त्या क्षणापासून तो चमत्कार घडायला चालू होईल.
याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. फक्त एवढंच आहे की तुम्ही अधूनमधून किंवा दर गुरुवारी ते पैसे उघडून पाहायचे आहेत आणि परत त्याच ठिकाणी ठेवायचे आहेत. तुम्हाला त्यात रोज पैसे टाकायचे नाहीत किंवा त्याला ॲक्टिव्ह ठेवायसाठी आणखी काहीसुद्धा करायचे नाही. फक्त आठवड्यातून एकदा तुम्हाला ते पैसे उघडून पाहायचे आहेत आणि परत आहे तसे त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. ही गोष्ट केल्यानंतर अंदाधुंद पैसा तुमच्या आयुष्यात यायला लागेल. नक्की ही गोष्ट करून पहा आणि मला कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की कळवा. अनुभवासोबतच या रेमेडीज तुम्ही इतरांनासुद्धा शेअर करा, याने बऱ्याच जणांचा फायदा होऊ द्या. त्यासोबतच लाईक, शेअर, कमेंट ह्या तिन्ही गोष्टीसोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.